वाल्मिकी कराड यांचा मुलगा सुशील कराड विरुद्धच्या खटल्यात सोलापूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यानं तपास करून आठ दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले.
वाल्मिकी कराड यांचा मुलगा सुशील कराड यांच्या नावे असलेली फर्म सानवी ट्रेडर्स आणि त्यांच्या पत्नीच्या नावे असलेली फर्म अन्वी एंटरप्राइजेस या फर्ममध्ये फिर्यादी महिलेचा पती मॅनेजर पदावर कामास होता. त्यानं सन दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस या आर्थिक वर्षात व्यापाऱ्यांकडील होणारी वसुली स्वतःच्या आणि यातील फिर्यादी पत्नीच्या नावे वळती करून घेऊन रक्कम रुपये एक कोटी आठ लाख रुपयांचा अपहार केल्याची फिर्याद सुशील कराड यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परळी शहर पोलीस स्टेशन इथं दाखल केली. तेव्हापासून आज तागायत फिर्यादी आणि तिचा पती फरार आहेत. त्यांनी न्यायालयातून जामीनही घेतलेला नाही अथवा पोलिसांना सहकार्य करण्यासाठी हजर देखील झालेले नाहीत. असं असताना या प्रकरणातील फिर्यादी महिलेनं जबरदस्तीनं गाड्या, सोने तसंच प्लॉट जागा खरेदी खतान्वये लिहून घेतल्याची तक्रारी अर्ज M I D C police station Solapur इथं दाखल केलेला होता. परंतु घडलेल्या घटना या परळी शहरातील असल्यानं पोलिसांनी तिकडं तक्रार दाखल करण्याचं समजपत्र फिर्यादीस दिलेलं होतं. त्यानंतर फिर्यादी महिलेनं पोलीस महासंचालकांकडं तक्रार दाखल केली. त्याचा तपास परळी बीड पोलिसांनी केला. यामध्ये साक्षीदारांचे जबाब नोंदवून व पुरावा गोळा केल्यानंतर फिर्यादी महिलेच्या तक्रारीत तथ्य नसल्यानं तिनं अपहाराच्या गुन्ह्यास शह देण्यासाठी तक्रार केल्याचं निरीक्षण नोंदवून पोलिसांनी गुन्हा घडला नसल्याचा अहवाल दिला. त्यामुळं फिर्यादी महिलेनं सोलापूर इथल्या न्यायालयात खासगी फिर्याद दाखल केलेली होती. त्यावर दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी झाली. यावेळी युक्तिवाद करताना सुशील कराड यांच्यातर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी लेखी म्हणणं दाखल केलं असून यामध्ये बीड पोलिसांनी केलेल्या तपासाची कागदपत्र दाखल केली आणि बीड पोलिसांनी यापूर्वी तपास केल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी न्यायालयानं पोलिसांकडून संपूर्ण अहवालाची गरज व्यक्त करून M I D C police station Solapur यांना तपास करून आठ दिवसात त्यांचा अहवाल न्यायालयात सादर करण्याचे आदेश दिले.